नमस्कार. मुरांबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रमाचं मंगळसूत्र वाढलेलं असतं, ती खूपच घाबरलेली असते. इकडे रेवाने तिचं काम चोखपणे पार पाडलं. तिने अक्षयला गच्चीतनं ढकलून दिलं आणि तो खाली पडलेला असतो. आता इकडे घरीही खूप वाट पाहत असते, पण अजून अक्षय आला नाही. पण रेवा घरी पोहोचली. तिला विचारण्यासाठी रमा जाब विचारते, कुठे आहे माझा अक्षय? तुझ्या मागावरच गेला होता तू, खरं बोल, तू खोटं सांगत आहे. ती म्हणते मला माहितीच नाही कुठे आहे, तर मी कसं सांगू? मग ती म्हणते तुला सगळं माहिती आहे पण तू खोटं बोलत आहे आणि तू लपवत आहे काहीतरी, सांग कुठे आहे माझा अक्षय? तेव्हा मात्र आजी रमावर चिडते, तू दरवेळेला काही ना काही वेडापणा करत असते, आत्ताही तोच चालू आहे, का बरं तिला प्रश्न विचारते? ती तिचं वैयक्तिक काम करायला गेली होती, तिने सांगितलं ना. मग आजी रेवाला विचारू लागते, तू कुठलं काम करायला गेली होतीस, कुठे गेली होतीस, सांगूनच टाक एकदाचं. तेव्हा ती सांगते, मी माझ्या आईला जेलमध्ये भेटायला गेले होते, हवं तर हा पासही पहा, मी तिथून पास घेऊन आलेले आहे. आजी तो पास पाहते आणि म्हणते हा पास तर खरा आहे. आणि इकडे रमा खूप घाबरलेली असते, सीमा तिला समजवत असते आणि आजीही म्हणते हा पासही खरा आहे, ती भेटायला गेली होती तिच्या आईला. तेव्हा रमा चिडते, हे सगळं खोटं आहे, खोटं बोलत आहे ही मुलगी, तुम्हाला विश्वास असेल ती गेली असेल तिच्या आईला भेटायला, पण मला माहिती आहे ही ऑफिसला गेली आणि हिच्या मागावर अक्षय गेला होता. तेव्हा आजीला ती सांगते, खरंच आजी मी माझ्या आईला भेटायला गेले, तुम्ही खोटं नाही बोलत, असं विश्वास ती पटवून देते. मात्र रमा त्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. ती तिच्या ने याच्यावर ठाम असते की ही ऑफिसमध्ये गेली, हिच्याच मागावर अक्षय गेला होता आणि हिनेच काहीतरी केलं असेल म्हणून तिला भीती वाटत असते. खूप वेळ झाला अजूनही अक्षयचा फोनही येत नाही, फोनही लागत नाही, ती खूपच घाबरलेली असते. पण रेवा मात्र खंबीरपणे खोटं बोलत असते की मी माझ्या आईला भेटायला गेले होते आणि आजीही तिच्यावर विश्वास ठेवते. पण रमा मात्र तिच्यावर एक तीळ मात्रसुद्धा विश्वास ठेवायला तयार नसते. तितक्या शशिकांत मुकादमही म्हणतो तिच्यावर विश्वास ठेवा, ती खरं बोलते, तिला असा आरोप लावू नका तिच्यावरती. इकडे मात्र अक्षय थोडा शुद्धीवर येतो आणि शुद्धीवर आल्या आल्या तो सगळ्यात पहिले हाक रमाला मारतो. रमासोबत घालवलेले एक क्षण, ती त्या तिच्यासोबत झालेलं लग्न, प्रत्येक क्षण तो आठवत असतो आणि हळूहळू कसं तिच्या प्रेमात पडला, सगळं काही त्याच्या डोळ्यासमोरून असं जात असतं. आणि रमा त्याला सांगत होती मला खूप भीती वाटते, मी घरी जात नाही, तुमच्यासोबत इथे थांबते. तेव्हा त्याने जबरदस्ती का पाठवलं म्हणून त्याला पश्चाताप होत असतो आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो, रमा रमा अशी हाक मारत. इकडे शशिकांत मुकादम रेवाला वरती घेऊन जातो गच्चीवर आणि तिथे जाऊन तिला विचारतो, खरं सांग, माझ्याशी खोटं बोलली तर बघ, सांग तुझ्या मागे अक्षय आला होता का? तर ती म्हणते तुम्ही मला फोन केला तेव्हा मला लक्षात आलं अक्षय आला आहे, तर मी चोरून लपून तिथून ऑफिसमधनं पळून आले. तो आला होता ऑफिसमध्ये आणि ना तो पिलेला होता की काय माहीत नाही, पण ना त्याची झोक जात होते, असा गुंगलेला गुंगलेला दिसत होता, पण ते का कशामुळे मला माहीत नाही, पण त्याला चक्कर येत होती एवढी मात्र नक्की. पण शशिकांत म्हणतो खरं सांग, माझ्या मुलाला तू जर काही केलेलं असलं आणि मला जर कळलं तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा ती म्हणते बाबा मी खरं सांगत आहे, मी खरंच काहीच केलेलं नाही, मी त्याच्यापासून चोरून लपवून पळून आले.
आता तिला आठवत असतं ते सगळं क्षण, पण ती एकदम त्या शशिकांत मुकादम समोरसुद्धा खोटं बोलत असते की मी नाही काहीच केलं. तिचा तो भोळा भाबडा चेहरा, ते रडणं आणि शशिकांत मुकादम तिच्यावर विश्वास ठेवणं, खरंच बापरे, जमावं तर ह्या दोघांनाच जमावं. पुढे आपल्याला असे पाहायला मिळतं, शशिकांत मुकादम म्हणतो मी आता ऑफिसमध्ये जाऊन पाहून येतो, तिथे तो आहे की नाही कळायला हवं, नाही तर आपल्या आधी पोलीस जर तिथे पोहोचले तर. तिला भीती वाटत असते, तिला असं वाटतं यांनी जाऊ नये, पण शशिकांत मुकादम निघाला तिकडे. पण खाली येत असताना समोरच सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात. अजूनही आला नाही अक्षय म्हणून देवाकडे सीमा प्रार्थना करत असते. तितक्यात रमाकांत येतो फुलं घेऊन. सगळेजण म्हणतात काका कुठे गेला होता तू, तुझ्या हातात फुलं कसली रे? आणि त्याची आई त्याला विचारते हे काय चाललं आहे तुझं, तुला कोणी फुलं दिली? तेव्हा तो सांगतो माझ्या आयुष्यात मी आजपर्यंत जितका जगलो तितका जगलो, पण माझ्या आयुष्यात आता एक वेगळी घटना घडणार आहे, ती मला तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे. तर सगळेजण ऐकतच असतात काय झाले, अशी कोणती महत्त्वाची गोष्ट आहे काकांना सांगायची, म्हणून सगळेजण काकांकडे पाहत असतात. काका सांगतात माझ्या आयुष्यात आता एक मोठा बदल घडणार आहे, तो मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचा आहे. आजपर्यंत मी एकट्याने आयुष्य घातलं आणि पुढे जी बोलणार तितक्यातच तिथे पोलीस येतात. पोलिसांना पाहून सगळे आश्चर्यचकित होतात, काय झालं इतक्या रात्री पोलीस का आले म्हणून शशिकांत मुकादम विचारू लागतो. तेव्हा तो सांगतो पोलीस की मी एक गोष्ट सांगायला तुम्हाला आलो आहे की अक्षय मुकादम यांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ते फारच सिरियस आहे. आता हे ऐकल्यानंतर रमा जिथे उभी होती तिथेच तिला धक्का बसतो आणि तिथेच ती खाली बसली जाते. तिच्या हातापायातला त्राणच निघून जातो. हॉस्पिटलमध्ये त्यांना कोण घेऊन गेलं, कसं काय केलं आहे, सगळं काही पोलीस इन्प इन्स्पेक्टर सांगत असतात. त्यांच्या डोक्याला इतका मार लागला आहे आणि डोकं डोक्याचं जे रक्त आहे ते काही केलं थांबायला तयारही नाही असंही पोलीस सांगू लागतात. तेव्हा सगळ्यांच्या तोंडावरती इतका मोठा धक्का बसलेला असतो, तो सगळं दिसत असतो. सगळेजण खचून जातात. पोलीस सांगतात आता त्याची कंडिशन फार सिरियस आहे, तुम्ही सगळ्यांनी त्याला भेटायला काहीच हरकत नाही, सगळेजण त्याला भेटायला चला असं सांगू लागतात. अक्षरशः शशिकांत मुकादमही रडायला लागतो. इतका निष्ठुर कठोर माणूस त्याच्या मुलाची बातमी कळल्यानंतर रडत असतो. पण मात्र इकडे रेवा देवाकडे प्रार्थना करत असते, तो आम्हाला पोचण्याआधीच तिथे मरून जावा, म्हणजे मी काय केले हे कोणालाच कळू नये अशी ही बाई अलगद ती पाठीमागे निघून बेडरूममध्ये पळून जाते. रमाला मात्र फार मोठा शॉक लागतो. हे नक्कीच नक्कीच रेवाचं काम आहे. तिच्याकडनं कबुली घेण्यासाठी ती ती तिच्या रूममध्ये जाते तिला विचारण्यासाठी जाब. इकडे मात्र रेवा अभिला उठवण्याचा प्रयत्न करत असते. अभि उठ ना, किती महत्त्वाची गोष्ट आहे, तुला सांगायची आहे. अक्षयचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला आपल्याला भेटायला जायला जावं लागेल हॉस्पिटलला, अरे उठ उठ. पण तो इतका पिलेला असतो की त्याला काहीच कळत नाही. तो तिला म्हणतो मला झोपू दे, तू जा इथून, असं म्हणत तो तिला ढकलवून देतो आणि पुन्हा बेशुद्ध होऊन जातो. इकडे मात्र ती उठवण्याचा प्रयत्न करतच असते. तितक्यात रमा तिच्या रूममध्ये येते तिला जाब विचारण्यासाठी, खरं सांग तू अक्षयला काय केलं आहेस? तेव्हा ती म्हणते मी काहीही केलेलं नाही, तू माझ्यावर का जबरदस्ती आरोप लावत आहे?
पण रमा मात्र इतकी चिडलेली असते, तिचा गळा दाबत दाबतच म्हणते, मी तुझा जीव घेऊन टाकेल जर माझ्या अक्षयला जर काही झालं आणि ते तुझ्यामुळं झालं हे मला माहिती आहे. तू कुणासमोर कितीही ख खोटं बोल, पण माझ्यासमोर तू खोटं बोलूच शकणार नाही, कारण मला तुझं प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सत्य मला माहिती आहे. मी अक्षयसोबत तिथे आलेली होती, पण अर्था आजारी पडली म्हणून मला तिथून मागे यावं लागलं आणि मला तुझी सत सगळी गोष्ट माहिती आहे. ती म्हणते मी नाही केलं, तेव्हा रमा त्याच्या कानाखाली सनसनीत वाजवते आणि तिला दम देते, जर माझ्या अक्षयला जर काही झालं तर मी तुझं सगळं काही पितळ उघडं पाडेल आणि पूर्वीच्या रमाचं रूप मला घ्यायला लावू नको, असंही ती रेवाला सांगत असते. ती म्हणते मी काही केलंच नाही तर तू माझ्यावर आरोप कसं काय लावू शकते. तेव्हा ती म्हणते, अभि तिकडनं हाक मारत असतो रेवा रेवा. मग ती म्हणते मी सांगू का आरतीचा खून तू केला, मला मारायला माणसं पाठवली पण चुकून आरती वहिनी मेली, हे मी अभिला सांगू? अगं असे कितीतरी सत्य माझ्या तू माझ्याकडे तुझे आहे, तुला वाटत असेल मला काय माहीत नाही, पण तू गाफील राहू नको. आता ज्या क्षणाला अक्षय शुद्धीवर येईल त्या क्षणाला तू जेलमध्ये असशील आणि त्याची सोय मी स्वतः करेल, एवढं लक्षात ठेव. आणि आरती वहिनीला मारताना तुझा जीवाचा एवढा एवढाही थरकाप झाला नाही. आता तू माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठली हेही मला माहिती आहे आणि एक ना दिवस एक दिवस माझ्याही जीवावर उठशील हेही मला माहिती आहे. म्हणूनच तुला मी आत्ता सावध करून सांगत आहे. ती बाटली फोडते आणि तिला ती बाटली दाखवत म्हणते, आत्ता जर याच्यापुढे माझ्या नवऱ्याला काही झालं तर तुला मी स्वतः जिवंत ठेवणार नाही, तुझी काय हाल करून ठेवेल लक्षात ठेव, असं म्हणत तिला दम देते आणि तिच्या अक्षयला वाचवण्यासाठी ती देवाकडे प्रार्थना कर असंही सांगू लागते. ती तिथून निघून गेल्यानंतर खूपच घाबरली असते रेवा. जर अक्षय जर शुद्धीवर आला, त्याने सगळं काही खरं सांगितलं तर आपल्याला जेल नक्की होणार. आप आता तिथे जाऊन पाहावं तर लागेल त्याची कंडिशन काय आहे आणि काय नाही. त्याने कुणाला सांगण्याच्या आत त्याला तिथेही मारूनच टाकावं लागेल असं ती विचार करते आणि दवाखान्यात जायला निघते. इकडे सगळेजण दवाखान्यात पोचलेले असतात आणि डॉक्टरांना विचारता कशी तब्येत आहे अक्षयची, तेव्हा डॉक्टर सांगू लागतात त्यांची सिरियस कंडिशन आहे, त्यांच्या डोक्याला खूप जास्त मार लागला आहे, त्यांची शुगर लेवलही खूपच लो झाली आहे, गोळ्या बहुतेक वेळेवर घेतल्या नाही त्याच्यामुळेच हे सगळं घडत आहे. आणि देवाकडे एकच प्रार्थना आहे की ते वाचतील अशी तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा. आता आपल्याला देवावरतीच भरोसा ठेवावा लागेल, कारण त्यांची क सिरियस कंडिशन पाहून वाटत नाही काय होऊ शकेल आणि काय नाही असं त्या त्यांनी सांगितल्यानंतर रमा म्हणते मी त्यांना वेळोवेळी औषधं दिली होती, आत्ता घरातनं निघण्या अगोदरही दिली होती. डॉक्टर म्हणतात आता ते मला काही माहीत नाही, मी जे मला दिसतंय ते मी बोलतोय ना, असं बोलून डॉक्टर निघून जातात आतमध्ये. सगळेजण खूपच खचलेले असतात, कारण इतकी सिरियस कंडिशन म्हटल्यानंतर कोणाला काय बोलावं काही सुचत नसतं. आजीला तर अक्षरशः चक्कर येऊ लागतात आणि रमाकांत तिला धरून खुर्चीवर बसवतो, तिला म्हणतो इथे बस, घाबरू नको. रमा मात्र इतकी रडत असते, तिला तिला सावरत सावरत सीमा तिच्याजवळ उभी असते.
घरी आबीला थोडी थोडी शुद्ध येत असते. शुद्धीवर आल्या आल्या तो डोळे उघडतो आणि रेवा कुठे आहे पाहू लागतो आणि रेवा दिसली नाही तर रेवा रेवा अशी हाक मारू लागतो. मग तो शुद्धीवर डोळे पुसत पुसत निघतो आणि रेवा रेवा अशी हाकही मारत मारत तो रूमच्या बाहेर जाऊ लागतो. त्याचा तोलही जात असतो. मग त्याला आठवू लागतं की रेवा मला उठवत होती, कशासाठी का कुणास ठाऊक ती मला हाक मारत होती, असं त्याला थोडं थोडं आठवत असतं. आणि मग कुठे गेले सगळे, घरात तर कोणीच दिसत नाही, काय करावं म्हणून त्याला सुचेना. मग तो मो मोबाईल काढतो आणि मोबाईल काढल्यानंतर सगळ्यात पहिले तो रेवाला फोन लावतो. रेवाला फोन लावत असताना त्याला दिसतही नसतं, पण तसंच प्रयत्न करून फोन लावतो आणि फोन लावल्यानंतर रेवा सांगते मी हॉस्पिटलला आले आहे. आता हे कळल्यानंतर अभि तिला विचारतो, हॉस्पिटलला कशासाठी, कुणासाठी, काय झालं आहे, मला पूर्ण माहिती सांग बरं, असं तो बोलू लागतो. अक्षरशः त्याची दारूच उडून जाते, डोळ्यावरचं सगळं शुद्धीवर येऊन जातो तो. जेव्हा रा रेवा सांगते की आपला अक्षय खूपच जास्त आजारी आहे आणि तो पडला आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याच्या डोक्याला खूप जास्त जबरदस्त मार लागला आहे आणि डॉक्टर म्हणताय तो जगेल की नाही याची गॅरंटीही नाही, आम्ही सगळेजण इथल्या हॉस्पिटलला आलो आहे असं बोलतो. हे ऐकल्यानंतर मात्र तो खालीच बसतो, त्याची सगळी दारू उतरती आणि तो खाडकन शुद्धीवर येतो. त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो जेव्हा अक्षयची बातमी त्याला कळते. आणि इकडे रमा देवांसमोर हात जोडून उभे असते की माझ्या अक्षयला काही करून वाचव देवा, त्याच्यावरती असलं काही संकट येऊ देऊ नको, त्याचा आज जीव वाचला पाहिजे अशी प्रार्थना देवाकडे ती करत असते. प्रत्येकजण डोकावून डोकावून पाहत असतं अक्षयची तब्येत कशी असेल. रमा आजीला म्हणते, आजी तुम्ही इथे बसा, तुमची तब्येत खराब होईल. आजीला धरून ती हाताला तिथे बसवते, स्वतःही बसते आणि तिला प्रत्येक क्षण आठवत असतात अक्षयसोबत घालवलेले. देवाकडे प्रार्थनाही करत असते. सीमाही देवांसमोर उभी राहून म्हणते, माझ्या मुलाला वाचव देवा, असा काही दिवस दाखवू नको, संकट त्याच्यावरचं टळू दे, म्हणून ती देवांना प्रार्थना करत असते. रमा मात्र फारच रडत असते. तिला प्रत्येक क्षण त्याच्यासोबत घालवलेला आठवू लागत असतो. ती रेवाकडे पाहत असते. रेवाकडे पाहून तिला इतका राग येत असतो, काय करावं हिचं म्हणून हिला काय करू असं होतं. इकडे रमाला आठवत असतात ज्या जेवढे क्षण अक्षयसोबत इतके प्रेमाने घालवलेले होते त्या क्षणांना ती आठवून आठवून आणखी जास्त जास्त रडू लागते. प्रत्येक क्षणामध्ये किती प्रेम होतं, अक्षयने किती जीव लावला ते सगळं काही तिला आठवत असतं आणि त्याच्या आठवणीने ती झुरत असते, रडत असते. तिला फार वाईट वाटत असतं, काय करावं काहीच सुचेना असं होतं तिला. आता तिच्या डोळ्यासमोर एकच गोष्ट आहे, ती म्हणजे अक्षय. अक्षयला तर वेळोवेळी गोळ्या दिल्या होत्या, मग डॉक्टर कसं काय म्हणताय की त्यांना गोळी दिली नाही त्याच्यामुळे त्यांची शुगर लेवल कमी झाली. मी तर माझं काम बरोबर केलं होतं.
नक्की काय घडलं असेल म्हणून तिला आता रेवाकडे पाहते आणि तिला आता थोडासा तिच्यावरती डाऊटही येतो. असंही होऊ शकतं का हिने गोळ्या बदलल्या किंवा हिने काहीतरी केलं असेल, त्याच्यामुळे त्यांची शुगर लेवल कमी झाली. पण मी गोळी दिली होती, मला आठवतं, असंही रमा आठवत असते. इकडे शशिकांत मुकादम फार टेन्शनमध्ये असतो. तो रेवाला एका कोपऱ्यात घेऊन जातो आणि सांगतो, जर तू माझ्या मुलाला मारला असेल आणि जर मला ज्या दिवशी कळेल की तूच ती गुन्हेगार आहे त्या दिवशी मी तुला सोडणार नाही, असं म्हणत तो रेवाला धमकी देत असतो. रेवा म्हणत असते, नाही मी काहीच केलेलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि दुसऱ्या दिवशी रमा अर्थाची तब्येत बिघडती म्हणून घरी येते. घरी येते त्यावर बघते तर अर्था खूप तापलेली असते. तिला घेऊन ती निघालेली असते. तितक्यात अभिही तिच्या पायाजवळ जाऊन तिची माफी मागतो. खरंच मी चुकलो, मला माफ कर, मी तुमचं कधीच ऐकलं नाही, माझ्या भावाचंसुद्धा ऐकलं नाही आणि आज त्याची इतकी सिरियस कंडिशन आहे, त्यात तो माझ्याशी बोलणार पण नाही, मीही त्याच्याशी कधीच नीट बोललो नाही, मला खूप वाईट वाटत असतं, असंही तो बोलत असतो. इकडे मात्र रेवाने आता ठरवलं आहे की अक्षयला ह्या जगातून काढून द्यावा लागेल, कारण तो जर शुद्धीवर आला आणि सगळ्यांना त्यांनी सांगितलं मी काय गुन्हा केला आहे तर माझी काही खेर नाही, आता मला वाचायचं असेल तर मला तुला मारावाच लागेल, सॉरी अक्षय असं म्हणत, my love, I I miss you असं म्हणत ती त्याचा श्वास बंद करण्याचा प्रयत्न करते. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.